माण तालुक्याचे अभिमान स्तंभ लोधवड्याचे सुपुत्र माननीय प्रभाकर देशमुख यांचा सव्वीस जानेवारीला वाढदिवस. माण तालुक्यातील लोधवडे गावचे सुपुत्र, ज्येष्ठ प्रशासक तथा सेवानिवृत्त सनदी अधिकारी माननीय प्रभाकर कृष्णाजी देशमुख यांचा वाढदिवस सव्वीस जानेवारी रोजी साजरा होत आहे. दुष्काळी परिस्थितीतून घडत प्रशासनाला मानवतेचा चेहरा देणारे अधिकारी म्हणून त्यांचा विशेष सन्मान केला जातो. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या देशमुख साहेबांनी पुणे कृषी महाविद्यालयातून कृषीशास्त्रात एम एस सी प्रथम श्रेणीने पूर्ण करून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून सेवेत प्रवेश केला. उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, कृषी आयुक्त, विभागीय आयुक्त, जलसंधारण सचिव अशी अनेक महत्त्वाची पदे त्यांनी यशस्वीपणे भूषवली आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सीईओ असताना राबवलेला राजर्षी शाहू सर्वांगीण शिक्षण कार्यक्रम गाजला असून या कार्यासाठी त्यांना पंतप्रधान पुरस्कार मिळाला. जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत हजारो गावे टँकरमुक्त झाली. सेवानिवृत्तीनंतरही समाजसेवेत सक्रिय असलेले प्रभाकर देशमुख साहेब हे माण तालुक्याचा खरा अभिमान असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.